शेतकरीच्या कांदा चाळीत टाकला युरिया, दोन लाख रुपयाचे झाले नुकसान. देवळा तालुक्यातील माल पाटणे गावात प्रगतिशील शेतकरी भरत नामदेव खैरनार यांनी त्यांच्या शेतातील गट नंबर छत्तीस मधील कांदा चाळीत दीडशे क्विंटल उन्हाळी कांदा वीस ते पंचवीस दिवसांपूर्वी साठवला होता. परंतु बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सदर शेतकरी चाळीत फेरफटका मारण्यासाठी गेला असता कोणीतरी युरिया रासायनिक खत टाकल्याचे शेतकऱ्याच्या निदर्शनास आले असता सदर शेतकरी भरत खैरनार यांनी देवळा पोलिसात यासंबंधित तक्रार दिली आहे. सदर शेतकरीचे दीडशे क्विंटल कांद्याचे नुकसान झाले. सरासरी आजचा बाजारभाव पकडला तरी दोन ते अडीच लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. अज्ञात व्यक्तीने युरियाचे पाणी करून टाकल्याने बाजूलाच प्लास्टिक बॉटल सापडली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस, त्यात दुष्काळ परिस्थिती, कष्टमय जीवन, या जीवनातून खर्च करून हा कांदा पिकवला, त्यात शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आजूबाजूला असलेले शेतकरीही धास्तावले असून हे कृत्य करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तेथील शेतकरी व भरत खैरनार यांनी केली आहे. प्रशासनाने देखील याची दखल घ्यावी व नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मी दादाजी भरत खैरनार, मुक्काम पोस्ट मालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. सदर अ, मी मालपाटणे गट नंबर छत्तीसमध्ये माझी शेती आहे, निंबोळ्या मालपाटण्या रस्त्यालगत. तर अ, अज्ञात व्यक्तीने माझ्या चाळीमध्ये युरियाचं पाणी करून ही बॉटल अ, चाळीमध्ये फेकून अ, माझ्या चाळीच्या अवतीभोवती युरिया मारून हा संबंधित व्यक्ती निघून गेलेला आहे. आणि अचानक अ, पाण्याचं वातावरण झाल्यामुळे तो नेट अ, निसटल्यामुळे मी या दृष्टीने बुवा पाणीचा सबका लागू नये या दृष्टीने मी ते नेट बांधण्यासाठी गेलो आणि ते माझ्या निदर्शनास आले की खाली युरियाचे दाणे पडलेले होते. तर मी थोडं थोडं पुढे जात असतानाच अ, बघ बघितल्यानंतर युरियाचे दाणे दिसले. तर मी माझ्या आईवडील आईला आणि माझ्या भावांना, चुलत भावांना बोलून घेतलं आणि ज्या आजीचं मी वावर केलेलं आहे वाट्याने त्या आजींना बोलून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही गावातील दोन तीन लोकांना बोलवलं. त्यांनी ते निदर्शनास आणून परत मी देवळा पोलीस स्टेशनला या त्याच्याबद्दल अ, तक्रार दाखल केली आहे. तर अ, माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि माझे हे नुकसान जे होईल याचे नुकसान भरपाईची काहीतरी प्रक्रिया करावी. कारण अ, खूप कष्टातून हा कांदा मिळवलेला आहे आणि त्यातल्या त्यात अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या आजूबाजूचे शेतकरी आहेत जे खूप धास्तावलेले आहेत. तर सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा संशयित आरोपी कोण आहे, तर याला अ, अ, कायद्याप्रमाणे याला अटक झाली पाहिजे किंवा याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर बाकीचे जे शेतकरी आहेत ते खूप अ, धास्तावून गेलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे की असा प्रकार अ, माझ्या बाबतीत जो घडला तो इतर शेतकऱ्यांच्या बाबतीत घडू नये हीच मी माझी प्रशासनाला अ, विनंती आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.